वृषभ राशीसाठी हा महिना नवीन नोकरीच्या संधी घेऊन आला आहे. वृषभ रास आणि वृषभ लग्न ज्यांचं असेल त्यांच्यासाठी हे सगळं हे प्रेडिक्शन लागू होईल. ह्या महिन्यात म्हणजे जून महिन्यात तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी आहेत, व्यवसायात सुद्धा भरभराट आहे. आर्थिक स्थिती तुमची साधारण राहणार आहे, म्हणजे खूप भरघोस असा पैसा नाही आहे पण ठीकठाक पैसा मिळेल तुम्हाला या महिन्यामध्ये. तुम्हाला आता जॉब स्विच करायचा असेल किंवा जु जुन्या जॉबमध्ये कंटाळा आला असेल, नवीन जॉब स्विच करायची तुम्ही वाट बघताय तर तुम्ही आत्तापासून शोधायला लागा, कारण जुलै ऑगस्टमध्ये तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी येणार आहेत, नोकरीत बदल होणार आहेत. त्यामुळे तुम्ही आत्तापासून जर नवीन नोकरी शोधायला लागला तर तुम्हाला एक महिन्याभरात नवीन नोकरीच्या संधी येतील, तुम्ही जॉब स्विच करू शकाल. उद्यापासून थोडीशी चिडचिड जास्त होणार आहे, त्याच्यामुळे डोक्यावर बर्फ ठेवा, डोकं शांत ठेवा. स्पेशली ज्यांचं लग्न झालं आहे जोडीदारावर राग जास्त निघेल, सासरच्या मंडळींकडे थोडंसं राग जास्त निघेल, तेवढं डोकं शांत ठेवा. आठवडाभर चिडचिड होईल, जास्त काही नाही आहे. बाकी जून महिना वृषभ लग्न किंवा वृषभ राशीसाठी हा महिना खूप छान जाणार आहे. All the best.